बंधूंनो, सर्वांना जय भारत, जय संविधान. मी पत्रकार जाकीर हुसेन हुंडेकरी. काल आमचे भारताचे लाडके प्रधानमंत्री NARENDRA MODI साहेबांच्या पंच्याहत्तरवा वाढदिवस होता. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या गेल्या. त्याचबरोबर आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री EKNAT SHINDE यांनी देखील प्रधानमंत्री NARENDRA MODI त्यांच्या पंच्याहत्तरवा वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि त्यांना भारताची जागतिक प्रतिमा बदलणारे आणि जागतिक नेते म्हटले गेले. तसेच EKNAT SHINDE यांनी प्रतिकात्मक भेट म्हणून एक नवीन राज्य उपक्रमाची घोषणा केली. देशाचे प्रधानमंत्री NARENDRA MODI साहेबांच्या मोठ्या उत्साहाने वाढदिवस साजरा करण्यात आला. आमचे भारताचे प्रधानमंत्री NARENDRA MODI यांना शुभेच्छा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक भाषेचे वृत्तपत्रात पान भरून जाहिरात देण्यात आली. ही जाहिरात राज्याचे उपमुख्यमंत्री EKNAT SHINDE यांनी यांच्या सौजन्य दिली होती. राज्याचे उपमुख्यमंत्री आहे EKNAT SHINDE साहेब यांनी ही जाहिरात दिली होती. आपण पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला माहिती असावे लागेल, ही जाहिरात राज्यातील आणि गुजरातमधील काही वृत्तपत्रांना ही जाहिरात देण्यात आली. प्रत्येक भाषेचे वृत्तपत्रात इंग्रजी, मराठी, हिंदी सर्व भाषामध्ये या अनेक वृत्तपत्रात त्यांनी ही जाहिरात दिली. कलरमध्ये NARENDRA MODI साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी ही जाहिरात दिली. मित्रांनो, तुम्हाला माहिती असावं लागेल ही जाहिरातसाठी किती खर्च आला. तुम्हाला एक विचार वाटतो, मला मी सांगतो की आपण विचार करू नका. या जाहिरातसाठी हजारो कोटी रुपये खर्च आलेले आहेत. इतकेच नव्हे तर हजारो चाहत्यांनी NARENDRA MODI साहेबांना वाढदिवसाची शुभेच्छा देण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले.
यात विशेष बाब म्हणजे आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री EKNAT SHINDE यांनी नरेंद्र मोदींना वृत्तपत्रात जाहिरात देणे म्हणजे काय आहे हे समजत नाही. तेही राज्यातील सर्व वृत्तपत्रात या जाहिरातीसाठी हजार कोटी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. मला एक सांगायचे आहे, आपण उपमुख्यमंत्री आहे, थेट प्रधानमंत्री NARENDRA MODI यांना फोनवरून तुम्ही शुभेच्छा दिली असते, परंतु वृत्तपत्रात जाहिरात देऊन केवळ नरेंद्र मोदींना खुश केले. मात्र राज्यातील वादळी पावसाने सर्वांना झोडपले. कित्येक शेतकऱ्यांचे पिके नुकसान झाले, प्रत्येकांचे घरे पाण्याखाली गेले, अनेक नद्यांना पूर आला, कित्येक लोक वाहून गेले, घरे उद्ध्वस्त झाले. अशा स्थितीत देशाचे प्रधानमंत्री NARENDRA MODI वाढदिवस साजरा करतात आणि ज्या राज्यात शेतकरी जनता दुःखात आहे त्या राज्याचे उपमुख्यमंत्री EKNAT SHINDE यांनी प्रधानमंत्री यांना शुभेच्छा देण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च केवळ जाहिरातीसाठी करतात. ही कितपत मोठी दुखांत आहे. मित्रांनो, इतका अफाट खर्च करून वृत्तपत्रांना जाहिरात देणे म्हणजे नेमकं काय घडायचे आहे हाच एक मुद्दा नागरिकांसमोर आहे. EKNAT SHINDE यांनी राज्यातील सर्व वृत्तपत्रात पान भरून कलरमध्ये जाहिरात दिली. मित्रांनो, ही जाहिरात दिली ही जाहिरात दिली या वृत्तपत्रांचा फायदा झाला, मात्र जनतेचा काय झाला? कोट्यवधी रुपये खर्च केले. अशा वेळी तुम्ही म्हणतात स्कॉलरशिपसाठी शासनाकडे पैसे नाही, पैसे नाही म्हणून राज्यातील शाळा बंद करतात. तुम्ही पदे भरत नाही कारण सरकारकडे पैसे नाही म्हणून म्हणतात. राज्यातील लाखो युवकांना रोजगार नाही, गरीब लोकांकडे औषध उपचार करण्यासाठी पैसे नाही, त्यांना शासन मदत करत नाही कारण त्यांच्याकडे पैसे नाही म्हणतात. कित्येक शेतकरी आत्महत्या करत आहे आणि भारताचे प्रधानमंत्री यांनी वाढदिवसानिमित्त त्यांना खुश करण्यासाठी आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री EKNAT SHINDE साहेब यांनी जाहिरात वृत्तपत्रामध्ये देतात. हा खेदाची बाब आहे. जाहिरातीसाठी शासनाचे आणि जनतेचे पैसे कशाला खर्च करायचे हे जनता विचारत नाही. परंतु या संदर्भात मी कालपासून विचार करत होतो की इतका खर्च आला कसा? शासनाकडे पैसे नाही, शासनाची तिजोरी खाली पडलेली आहे, परंतु हे पैसे कुठून आले? मध्यंतरी राज्याचे मुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS यांनी सुद्धा देवाभाव म्हणून राज्यातील सर्व वृत्तपत्रात मोठ्या आकाराची फुल पेज कलरमध्ये पहिल्या पानावर जाहिरात दिली होती.
या जाहिरातीसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी अफाटपणे जनतेचे कोट्यवधी रुपये खर्च करत आहे. हे एक खेदाची बाब आहे. मोठमोठे जाहिरात देऊन काय फायद्याचे आहे हाच मोठा प्रश्न जनतेसमोर आहे. जाहिरात देऊन जनतेचे काय भले होणार? मित्रांनो, तुम्हाला माहिती असावे लागेल की सध्या सोशल मीडियावर भारताचे प्रधानमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी लाईन लागलेली आहे. प्रधानमंत्री NARENDRA MODI यांना वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय बेरोजगार दिवस म्हणून पाळण्यात आले. अनेक बेरोजगार युवकांचे शुभेच्छा पत्र सोशल मीडियावर पाहण्यास मिळाले. म्हणजे भारताचे प्रधानमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय बेरोजगार दिवस म्हणून बेरोजगारांनी हा दिवस पाळले. आज आपल्या देशात बेरोजगारांची संख्या खूप वाढलेली आहे. मोठ्या प्रमाणात डिग्र्या घेऊन बसलेले आमचे युवक रोजगार मिळवण्यासाठी धावपळ करत आहेत, मात्र त्यांना कोणत्याही प्रकारची संधी मिळत नाही. हे राजकीय लोक फक्त निवडणुका जवळ आले की फक्त आश्वासने देतात. मित्रांनो, आमच्या गल्ली बोळात, शहरात, खेड्यात अनेक भागात नीट रस्ते नाही, पिण्यासाठी पाणी मिळत नाही. अशी स्थिती आमच्या राज्यातील नागरिकांची आहे. आम्ही खूप डिग्र्या दिले, परंतु त्यांना नोकऱ्या नाही. पण एक गोष्ट, केवळ मतासाठी आणि सत्तेसाठी दोन समाजात, दोन धर्मात मतभेद निर्माण करण्याचा हा षडयंत्र आमच्या राज्यात निर्माण झालेला आहे. काही मंत्री आहे, काही राजकीय पुढारी आहे, स्वतःला हिंदुत्ववादी, कट्टरवादी म्हणतात, त्यांनी समाजामध्ये मतभेद निर्माण करत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती असावी लागेल की आपण कुठे चालले हे आपल्याला कळायला पाहिजे. परंतु आजही ज्यांच्या हातात सत्ता आहे हे तुमच्या आणि आमच्या काही भले करणार नाही. धन्यवाद मित्रांनो, मी जेही बोललो त्यावर तुम्ही कमेंट करा. जय भारत, जय संविधान, खुदा हाफिज.